नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये काही जीव दिसणे हे शुभ तर काही जीव दिसणे अशुभ संकेत मानले जातात. त्याचप्रमाणे घरामध्ये जास्त पाली दिसणं हे कशाचे संकेत आहेत, पाल चुकचुकणे, मेलेली पाल, अंगावर अचानक पाल पडणे इत्यादींविषयी सुद्धा आपल्याला याच व्हिडिओत जाणून घ्यायचं आहे. तेव्हा सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, सामान्यतः पाली आपल्या सर्वांच्याच घरांमध्ये दिसतात. त्यातल्या त्यात उन्हाळ्यामध्ये हे प्रमाण जास्त वाढतं. घरांमध्ये पाली दिसण्याकडे आपण बऱ्याच वेळा दुर्लक्ष करतो आणि काही लोक घाबरून त्यांना घराबाहेर सुद्धा हाकलून देतात. तुमच्यापैकी कुणी असं आहे का की ज्यांना दुरून जरी पाल दिसली तरी पण ते अजूनही घाबरतात? घरामध्ये पाल दिसणं हे आर्थिक लाभाचं लक्षण आहे असंही मानलं जातं. पण कधीकधी या पाली आपल्याला आपल्या भविष्यात घडणाऱ्या घटनांबद्दल सुद्धा काही संकेत देतात. वास्तुशास्त्राचं असं म्हणणं आहे की घरामध्ये पाली दिसणं हे शुभ लक्षण आहे. त्याचबरोबर आपल्याला जर दिवाळीच्या दिवशी, गुरुवारच्या दिवशी, शुक्रवारच्या दिवशी, पौर्णिमेच्या किंवा अमावस्येच्या तिथीला घरामध्ये जर पाल दिसली तर ते आपल्यासाठी खूप शुभ असू शकतं. याशिवाय जर का आपण आपल्या नवीन घरामध्ये शिफ्ट होत असू आणि त्याच घरामध्ये आपल्याला पाल दिसली तर आपले पूर्वज आपल्यासोबत आहेत किंवा पूर्वजांचं सुद्धा आगमन आपल्या नवीन घरामध्ये झालेलं आहे असं त्याचं लक्षण मानलं जातं. जर आपल्याला आपल्याच घरामध्ये मेलेली पाल किंवा मातीत मरून पडलेली पाल दिसली तर आपल्यासाठी ते अशुभ लक्षण ठरू शकतं. याशिवाय आपल्या घरामध्ये जर का दोनपेक्षा जास्त पाली एकमेकींशी भांडताना दिसल्या तर समजून जायचं घरातील एखाद्या व्यक्तीच्या बाबतीत काहीतरी वाईट घडू शकतं. त्याचबरोबर आपल्या स्वप्नामध्ये दोन पाली आपल्याला भांडताना दिसल्या तर आपल्या घरातील परस्पर मतभेद होण्याचे ते संकेत असतात. एवढेच नाही तर जर स्वप्नामध्ये तुम्ही पाल पकडण्याचा प्रयत्न करत असाल आणि ती घाबरून तुमच्यापासून दूर पळताना दिसत असेल तर तुमच्यासाठी ते शुभ संकेत आहेत. असं स्वप्न पाहिल्यावर लवकरच तुम्हाला चांगली बातमी मिळेल असं मानलं जातं. जर तुम्हाला तुमच्या घराच्या मंदिरात म्हणजेच देवघरामध्ये किंवा देवघराच्या आजूबाजूला सरडा दिसला तर तो सुद्धा तुमच्यासाठी शुभ असू शकतो. सरडा हे देवी लक्ष्मीचेही प्रतीक मानले जाते. जीवशास्त्राच्या दृष्टीने सरडा आणि पाल हे एकाच कुटुंबातले आहेत आणि आपण सुद्धा पाहतो की सरडा आणि पाल थोडेफार दिसायला एकसारखेच असतात, फक्त सरडा हा पालीपेक्षा थोडा मोठा असतो.
बघा, असं मानलं जातं एखाद्या मंदिराजवळ किंवा अगदी मंदिरामध्येच आपल्याला जर का सरडा दिसला तर त्याचं हे लक्षण आहे की आपलं घर नेहमी संपत्तीने भरलेलं असेल आणि आपल्याकडे उत्पन्नाचे स्रोतसुद्धा वाढतील. घरामध्ये पाल दिसणं किंवा पाल अंगावर पडण्याच्या घटना अनेकांच्या सोबत घडतात. पाल दिसण्याचे आणि पाल अंगावर पडण्याचे देखील काही संकेत असतात, त्याविषयी आपण अधिक जाणून घेऊया. ज्योतिषशास्त्रामध्ये मानवी जीवनाशी संबंधित अनेक रहस्यांची माहिती मिळते. व्यक्तीच्या आयुष्यात घडणाऱ्या छोट्या मोठ्या घटनांचाही ज्योतिषशास्त्रामध्ये तपशीलवार उल्लेख आहे. येथे आपण घरामध्ये दिसणाऱ्या प्राण्यांशी संबंधित शुभ आणि अशुभ संकेतांबद्दल बोलत आहोत. तर घरामध्ये पाल दिसणं किंवा पाल अंगावर पडण्याच्या घटना अनेकांच्या सोबत घडतात. पाल दिसण्याचे आणि पाल अंगावर पडण्याचे काही संकेत असतात. तर अंगाच्या कोणत्या भागावर पाल पडणे शुभ अशुभ याविषयी सुद्धा तपशीलवार माहिती सांगितलेली आहे. जर एखाद्या व्यक्तीच्या पोटावर पाल पडली तर त्या व्यक्तीला अनेक प्रकारच्या त्रासांना सामोरं जावं लागतं. ज्योतिषशास्त्र असं सांगतं, छातीवर पाल पडली तर तुम्हाला आवडतं अन्न मिळतं. जर पाल गुडघ्यावर पडली तर सध्या काही चांगली बातमी मिळणार असल्याचा तो संकेत समजावा. महिलांच्या डाव्या हातावर पाल पडली तर सौभाग्य वाढतं आणि उजव्या हातावर पाल पडल्यास सौभाग्यहानी होऊ शकते. स्त्रीच्या उजव्या गालावर पाल पडली तर तिला सुख मिळू शकतं आणि डाव्या गालावर पाल पडली तर आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात. जर एखाद्या महिलेच्या केसांवर पाल पडली तर घरातील एखाद्याचा किंवा स्वतःचा मृत्यू होण्याची भीती असते. नाकावर पाल पडली तर नशीब चमकते. मानेवर पाल पडली तर प्रसिद्धी आणि धनप्राप्ती होते. पाठीच्या उजव्या बाजूला पाल पडल्याने आनंद आणि संसाधने वाढतात. पाठीच्या डाव्या बाजूला पाल पडल्याने अडचणी वाढतात. उजव्या हातावर पाल पडली तर धनलाभ होतो. डाव्या तळहातावर पाल पडल्याने धनाची हानी होते. प्रियकराची भेट होण्याची शक्यता असते. डाव्या पायावर पाल पडली तर काही दुःखद घटनेची सुद्धा माहिती मिळते. जर एखाद्या स्त्रीच्या उजव्या गुडघ्यावर पाल पडली तर ती तिच्या प्रियकराला भेटू शकते. उजव्या पायाच्या टाचेवर पाल पडल्यास दुःखद घटना किंवा शोकवार्ता आपल्याला प्राप्त होते. उजव्या कानावर पाल पडल्याने दागिने लाभतात, वय वाढते आणि डाव्या कानावर पाल पडल्याने दागिने किंवा मौल्यवान वस्तू चोरीला जाऊ शकतात, कोणताही आजार होऊ शकतो. अचानक एखादी पाल चेहऱ्यावर पडली तर त्या दिवशी स्वादिष्ट भोजन मिळते असेही मानले जाते. आता आपण पाल चुकचुकणे म्हणजे नेमकं काय याबद्दल माहिती करून घेऊया.
पाल चुकचुकणं हा शुभशकून असतो, अपशकून असतो की निव्वळ योगायोग असतो, याबद्दल सुद्धा आपल्याला माहिती करून घ्यायचं आहे. आत्तापर्यंत जी माहिती मी तुम्हाला सांगितली किंवा जी लक्षणं, जे संकेत सांगितले, तर ते सगळे वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, आपलं हिंदू धर्मशास्त्र या तिघांच्याही आधारे सांगितलं. आता हा जो पाल चुकचुकणे नावाचा विषय आहे तर तो सुद्धा आपण त्याच आधारे माहिती करून घेत आहोत. पण त्यामध्ये श्रद्धा किती किंवा काही लोक अंधश्रद्धा कशाच्या पाळतात, मग त्यामागचं वैज्ञानिक कारण काय आहे, खरं कारण काय आहे, ते सुद्धा तुम्हाला समजून जाईल. तर अगदी काळजीपूर्वक तुम्हाला ही माहिती ऐकायची आहे. बघा, भारतीय संस्कृतीमध्ये अशा अनेक समजुती आहेत ज्या पिढ्यानपिढ्या चालत आल्या आहेत. त्यातीलच एक म्हणजे पाल चुकचुकणे हा संकेत. आजसुद्धा अनेक लोक हा आवाज ऐकला की सावध होतात, कारण लोकविश्वासानुसार याचा अर्थ काहीतरी अनिष्ट घडणार असल्याचे संकेत मिळणे असा घेतला जातो. पण यामागचं खरं कारण काय आहे, यामध्ये विज्ञानाचा काही आधार आहे का, याचा सुद्धा आपण शोध घेऊया. गावाकडच्या भागांमध्ये आणि अगदी शहरांमध्ये सुद्धा अनेक जण पाल चुकचुकण्याला काहीतरी विशेष अर्थ देतात. काहींच्या मते हा अपशकुनाचा संकेत असतो, तर काही जण याला भविष्यात घडणाऱ्या गोष्टींची चाहूल मानतात. लोकसंस्कृतीमध्ये काही ठिकाणी असेही मानले जाते की पाल उजव्या बाजूला जर का चुकचुकली तर ते शुभ असतं आणि डाव्या बाजूला चुकचुकली तर ते अशुभ असतं. प्रवासाला निघालेल्या व्यक्तीच्या बाजूने पाल चुकचुकली तर तो प्रवास रद्द करावा अशी समजूत काही लोक पाळतात. काही ठिकाणी घरातील मोठ्यांनी सांगितले असेल की पाल चुकचुकली की थोडा वेळ थांबावं किंवा कोणतीही महत्त्वाची गोष्ट आपण पुढे ढकलावी. भारतीय लोकसंस्कृतीमध्ये वेगवेगळ्या प्राणी, पक्षी किंवा कीटकांच्या वर्तनाशी अनेक संकेत जोडलेले आहेत. त्यातलाच एक विश्वास म्हणजे पाल चुकचुकणे. आता पुरातन लोकविश्वास याबद्दल काय आहे तोही मी तुम्हाला सांगते. जर पाल कुणाच्या तरी जवळ चुकचुकली, म्हणजे असं चुकचुक तिने केलं, तर त्या व्यक्तीसाठी काहीतरी अनिष्ट घडण्याची शक्यता आहे असा समज आहे. काही लोक मानतात की पाल उजव्या बाजूला चुकचुकली तर शुभ आणि डाव्या बाजूला चुकचुकली तर ते अशुभ मानलं जातं. काही ठिकाणी असंही मानलं जातं पाल चुकचुकल्यानंतर आपण प्रवास टाळावा, अन्यथा काहीतरी वाईट होऊ शकतं. पण आपण यामागचं जर का शास्त्रीय कारण जाणून घेतलं किंवा वैज्ञानिक दृष्टिकोनाने याचा विचार केला तर पाल चुकचुकणे म्हणजे ते एक तिचे संप्रेषण करण्याचे नैसर्गिक माध्यम आहे. जशा आपण सुद्धा आपल्या दिनचर्येमध्ये वेगवेगळ्या गोष्टी करत असतो किंवा आपण एक त्याला डेली ॲक्टिव्हिटी म्हणतो, त्याच पद्धतीने पालसुद्धा एक प्राणी आहे, तर तिचीसुद्धा एक दिनचर्या असणार आहे किंवा तिच्या त्या वैशिष्ट्यानुसार ती तिच्या हालचाली त्या माध्यमातून करत असते. पाली या थंडी उष्णतेनुसार शरीराचे तापमान नियंत्रित करणाऱ्या प्राण्यांपैकी म्हणजेच कोल्ड ब्लडेड ॲनिमल्स असतात.
मादी पाली नराला आकर्षित करण्यासाठी किंवा स्वतःचे अस्तित्व दर्शवण्यासाठी विशिष्ट प्रकारचे आवाज करतात. धोक्याची सूचना देण्यासाठी किंवा इतर पालींना दूर ठेवण्यासाठी सुद्धा त्या चुकचुक करू शकतात. यामुळे पाल चुकचुकण्याच्या आणि एखाद्या व्यक्तीवर त्याचा काही परिणाम होण्याचा काहीसुद्धा संबंध नाहीये. आता आपण काही उदाहरणांच्या माध्यमातून म्हणजे लोकसमजुती काय आहेत आणि त्याची खरी वास्तविकता काय आहे, शास्त्रीय कारण त्यामागे काय आहे, विज्ञान काय सांगतं त्याबद्दल समजून घेऊया. तर लोकसमजुती अशा आहेत, पाल चुकचुकली की अनिष्ट घटना घडते. तर यामागची वास्तविकता खरी ही आहे की पाल निसर्गाच्या गरजेनुसार आवाज करते, याचा कुठल्याही घटनांशी काहीच संबंध नाही आहे. जसं आपण सुद्धा बोलतो, चालतो, हातवारे करतो, त्याच पद्धतीने पालसुद्धा चुकचुक करते म्हणजे तिचं ते बोलणं आहे असं आपण समजून घेतलं पाहिजे. तसंच उजव्या बाजूला चुकचुकली तर शुभ, डाव्या बाजूला चुकचुकली तर अशुभ किंवा पाल चुकचुकल्यावर प्रवास टाळावा या गोष्टींवर सुद्धा आपल्याला कोणत्याही प्रकारचा वेगळा अर्थ लावण्याची अजिबात गरज नाही आहे. हा तिच्या दिनचर्येचा भाग आहे किंवा वातावरणानुसार ती इतर पालींना सावध करते किंवा त्यांच्यावर काही संकट येतंय का याचे संकेत ते एकमेकांना देत असतात. जसं आपल्याला जर असं वाटतंय की समोरचा व्यक्ती काहीतरी आता अडचणीत सापडणार आहे, मागून आपल्याला दिसतंय काहीतरी येतंय, तर आपण त्याला हातवारे करून किंवा ओरडून सांगू, त्याच पद्धतीने पालींचं सुद्धा असतं. बाकी वास्तुशास्त्राच्या नुसार, ज्योतिषशास्त्राच्या नुसार, आपल्या धर्मशास्त्राच्या नुसार ज्या काही समजुती किंवा ज्यामागे खरोखर काही धार्मिक लक्षण किंवा तसं काही कारण आहे ते मी तुम्हाला व्हिडिओत सुरुवातीला सांगितलंच. आणि कोणत्या गोष्टींबद्दल आपण अंधश्रद्धा बाळगू नये याबद्दल सुद्धा थोडंसं सावध करण्याचा प्रयत्न हा शेवटी मी तुम्हाला व्हिडिओतून केला आहे. त्यामुळे श्रद्धा आणि अंधश्रद्धा नेमक्या कशा असतात किंवा त्यामध्ये एक पुसटशी रेषा असल्यामुळे आपण त्या ओळखायला कशा चुकतो आणि बऱ्याच वेळा अंधश्रद्धेच्या विळख्यात कसं सापडलं जातो हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगितलं. बाकी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. काही प्रश्न असतील तर तेही विचारा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.